Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
गोकुळ दूध संघाचे चेअरमन नाविद मुश्रीफ यांनी संचालकांसह दुग्ध विकास मंत्री अतुल सावे यांची घेतली भेट. गोकुळ दूध संघाच्या चेअरमनपदी बिनविरोध निवड झाल्यानंतर नाविद मुश्रीफ आणि संचालक मंडळाने मुंबई येथे महाराष्ट्र राज्याचे दुग्ध विकास मंत्री अतुल सावे यांची भेट घेतली. या भेटीत गोकुळ दूध संघाच्या विविध योजनांची आणि प्रलंबित विषयांची सविस्तर माहिती देण्यात आली. ग्रामीण भागातील दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी राबवण्यात येणारे उपक्रम, सौर ऊर्जा प्रकल्प, स्लरी प्रकल्प, वासरू संगोपन योजना, मुंबई पुणे डेअरी विस्तार तसेच मुंबईतील प्रलंबित भूखंडासंबंधी चर्चा झाली. मंत्री अतुल सावे यांनी दुग्ध व्यवसायाच्या विस्तारासाठी आवश्यक धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचे आश्वासन दिले आणि गोकुळसारख्या नामांकित संस्थेला सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. या प्रसंगी चेअरमन नाविद मुश्रीफ, ज्येष्ठ संचालक विश्वासराव पाटील, संचालक अभिजित तायशेटे, अजित नरके, किसन चौगुले, नंदकुमार ढेंगे, करणसिंग गायकवाड, सुजित मिंचेकर, अमरसिंह पाटील, अमरीश घाटगे, युवराज पाटील, मुरलीधर जाधव, कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले आणि वाशी शाखा डेअरी व्यवस्थापक दयानंद पाटील आदी उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.